नमस्कार मित्रांनो, तर आता आज बेनाडीचं जे ऐतिहासिक मैदान पार पडलं त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला, नामदार केसरीचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला हिंदकेसरी हरण्याचे आज मालक आपल्यासोबत आहेत. तर संदीप दादा आणि सचिन दादा आणि तसेच विश्वास काका पण आपल्यासोबत आहेत. तर आपण आता ह्या मैदानाचं नियोजन जे कसं काय लागलं, म्हणजे पैऱ्याचं नियोजन म्हणा किंवा अन्य काही गोष्टी असतील, तर ह्या मैदानाला इथं पळवायचं कसं काय ठरलं, तर त्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहे. तर आपण ही मुलाखत पट्ट्यावर घेतली नाही, कारण पब्लिक भरपूर होतं आणि बैलाच्या बाजून पब्लिक होतं आणि त्यामुळे ती काय शक्य झालं नाही. त्यामुळे आपण बाजूला येऊन आता पट्ट्यावर ही मुलाखत घ्यायलोय. तर आता सचिन दा, तुम्ही सांगा, ह्या मैदानात नियोजन कसं लागलं काय?
बेनाडीचं मैदान म्हणजे विशेष हार्ड असते, तुम्हाला माहित आहे. तिथं मेजॉरिटी किंवा पार्सटी काय चालत नाही. जो करतोय त्याला काठीचा आणि दगडाचा प्रसाद मिळतोय. आणि आज हरण्याचा नंबर दुसरा आला, त्याबद्दल आपला आनंद आहे. हरण्या एक झाला काय, दोन झाला किंवा काय नंबर नाही झाला काय, पब्लिक हरण्याच्या पाठीशी असते आणि त्यामुळे आपल्याला याचं काय वाटत नाही ना. हरण्या आज हरण्याच्या वयाचा बैल आज मैदानात नाही. हरण्या आजोबा असून सुद्धा आज भल्या भल्यांना घाम फोडतोय. त्यामुळे आम्हाला हरण्याबद्दल अभिमान आहे आणि दोन नंबर आम्हाला आनंद आहे, त्याबद्दल काय विषय नाही. ज्यांचा एक नंबर झालाय त्यांना शुभेच्छा आहेत आणि हरण्या कुणाचं लई दिवस डोक्यावर ओझं ठेवत नाही.
तर मित्रांनो, डेंजर सुंदर्या जो आता संतोष कांबा यांनी घेतलेला बैल आहे, जो मालगाव मैदानाच्या नंतरनं ही त्यांनी खरेदी केली, तर ह्यो बैल झुपायचं बेनाडीला हे असं तुमच्या मनात का आलं?
मागच्या मैदानाला दादांनी पेर केलं होतं, त्यावेळी गाडी चांगली पळाली. मग दादांना म्हणजे त्यांचं काय तर बोलणं होऊन वाटलं बाबा पुढं अशी
हाही अशी एकदा पळूया. कारण बरोबर आहे मित्रांनो, कारण बेनाडीला 5 किलोमीटर रान काढायचं असते.
नाही नाही, काय बघा, त्यांनी पण बैल आत्ताच घेतलाय आणि आजपर्यंत हरण्याचा इतिहास आहे की त्यानं प्रत्येक वेळी नवीन नवीन बैल झोपून वर काढलेत. आणि तसंच तीच परंपरा आम्ही पुढे राखली आणि बेनाडीला नंबर करायचं म्हणजे काय साधी गोष्ट नाही आहे.
होय होय साहजिकच.
बैल आहेत ते हरण्याने हिंदकेसरी केलं.
बरोबर आहे.
आणि बघा तुम्ही मागचा म्हणजे तेच बघा की हरणानं किती बैलांना वर काढलं.
आता इथून पुढं म्हणजे आता हे पैरं तर तुम्ही आता चांगली गाडी पळाली, आता गाडी नंबर झाल्या, कारण गाडी आज मागं पळाली ती, तिथनं गाडी पुढे येऊन चांगली पळून पब्लिकात येऊन परत नंबर झाली. तर त्याबद्दल आपण सविस्तर मुलाखत घेणार आहे आता तेच. तर आता संजू अण्णा हरण्याची आता ह्या मैदानाला, बेनाडीच्या मैदानाला संजू अण्णा गाडी आणली, मालगावच्या मैदानाला पण संजू अण्णांनी गाडी आणली. तर संजू अण्णांच्या बद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे गाडीवान कसं आहेत काय?
संजू अण्णा एक नंबर गाडीवान आहेत, शांत शांत डोक्याची गाडीवान आहेत. भले नंबर होऊ दे नाही होऊ दे, पण बैलांना म्हणजे लागणं किंवा हे होणं असलं का प्रकार त्यांच्याकडून 99% घडत नाहीत.
तर मित्रांनो, आता ही होती बेनाडीला नामदार केसरीचा मानकरी ठरलेला द्वितीय क्रमांकाचा हरण्या या बैलाची मुलाखत होती. तर सविस्तर मुलाखत लवकर येईलच.